भाऊला भेटून गेलं असतं तर मला पण चांगलं वाटलं असतं.
सो मित्रांनो, ज्या कामासाठी तुम्ही मला वाटत की मी आत गेलं पाहिजे ते काम झालं. माझा हात तुटला, ऍक्च्युली फ्रॅक्चर झाला, पण शेवटी तुम्हाला जे वाटत की अरबाज बाहेर गेला पाहिजे, तो माझ्या एलिमिनेशनमुळेच बाहेर गेलाय. भले बी टीमला हे पटणार नाहीये की because of me गेलाय, पण तुमचं जे काही मत होतं, तुमची इच्छा होती, कंप्लीट झाली. अरबाज विषयी माझ्या मनात वाईट काय नाही आहे, पण त्याच्यामुळेच तो बाहेर गेलाय. जर तो स्वतःचा गेम खेळला असता तर नक्कीच आज आत असता, कारण तुम्हीच त्याला बाहेर काढले. सो तुमची एक इच्छा कंप्लीट झाली, पण मला त्यासाठी माझा हात थोडासा फ्रॅक्चर करून घ्यावा लागला.
बिग बॉसच्या घरात बाहेर पडावं लागलं.
Arbaaz, all the best for your future. नक्कीच चांगला प्लेअर आहेस तू. फक्त स्वतःच्या मताने खेळलास तर तू हे गेम जिंकू शकला असतास. आणि फ्युचरमध्ये पण लक्षात ठेव की दुसऱ्याच्या मनाशी खेळलं आपण आणि दुसऱ्याच्या मनात मताप्रमाणे खेळलं की ज्यांना लोकांना जे आवडत नाही तर ऑलवेज असं होतंय. तो टेक केअर आणि फ्युचरमध्ये असा विचार कर की तुला स्वतःसाठी स्वतःच्या डोक्यानेच खेळायचंय आणि मगच तू लाईफमध्ये पुढे जाशील. All the best.